अंकुश.
अंकुश शोधक साहेब यांच्या कारल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आजच्या ह्या परिस्थितीला भरपूर पाऊस होता, परंतु हा कारल्याचा प्लॉटच्या यशामागं काय रहस्य आहे ते आपल्या थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. तर शोधक साहेब, तुम्ही आपले बंधू अंक सुभाष साहेबांचं तुम्ही मार्गदर्शन घेतलं, तर या ठिकाणी जे आता कारल्याचा प्लॉट आहे, आज तारीख किती आहे?
हो. चौदा सप्टेंबर. चौदा चौदा.
चौदा सप्टेंबर. तर हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा प्लॉट पाच साठ ते पासष्ट दिवसाचा आहे.
साठ ते पासष्ट दिवसाचा आहे. आता हा प्लॉट नेहमी तुमचा दरवेळेस तुम्ही जे करता कारलं ते किती दिवसात चालू व्हायचा
पहिले पंचावन्न ते साठ दिवसात.
आणि आता तुम्हाला किती दिवसात चालू झाला हा प्लॉट?
हा पंचेचाळीस दिवसात चालू झाला.
पंचेचाळीस दिवसात चालू आहे. आता पंचेचाळीस दिवसात चालू झाला, आता किती दिवस झाला? पा साठ पासष्ट दिवसाचा.
साठ ते साठ ते पासष्ट दिवस.
तर ही जी क्वालिटी आहे, ही चमक आहे, मार्केट गेले मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय म्हणतात शेतकरी? तर
शेतकऱ्यामध्ये एक नंबर माल आहे.
एक नंबर मग तुमचं संपूर्ण कुटुंब समाधानी आहे.
हो,
सगळ्यात महत्त्वाचं, माती जर पाहिली, हातात घ्या समीर सर माती, माती कशी वाटते तुम्हाला ही?
माती
एकदम भुसभुशीत भुसभुशीत.
एकदम सुजदाई, वाळूसारखी माती आहे.
वारुळासारखी वारुळासारखी चिकन बेरे.
तर या ठिकाणी हे बेड जी पाहतोय, हे पहिलं बेड कशाचं आहे आणि कलिंगडाच्या बेडवरती तुम्ही काय केलेलं आहे या ठिकाणी कारलं घेतलेलं.
कलिंगडाचे. कारले.
तर अशा सेकंड बेडवरती घेतल्यानंतर सुद्धा कारलं उत्तमरित्या आलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहोत,
मग जे काय मार्गदर्शन तुम्ही घेतलं एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापनचं, म्हणजे सेंद्रिय म्हणा, केमिकल आणि जैविकची तुम्ही साथ घेतलेली, तर तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
समाधानी आहोत.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं, म्हणजे काय सांगू शकता लोकांना इतरांना?
आपण केरन वापराव टेक्नॉलॉजी.
हा, म्हणजे काय आज एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
हो,
नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ऑर्गॅनिकमधून जी काय केरन टेक्नॉलॉजी आहे याचे रिझल्ट मात्र एक नंबर आले.
एक नंबर.
समाधानी तुम्ही?
हो, समाधान.
शोधक साहेब, कसा वाटतो प्लॉट?
सर, जबरदस्त प्लॉट आहे यांचा.
हां
ये- त्यांनी याच्या अगोदर कलिंगड लागवड केली होती.
हां
त्यांना पण त्याच्यामध्ये चांगलं ॲव्हरेज भेटलं भेटलं कलिंगडामध्ये.
भेटलं कलिंगडामध्ये पण.
आणि कलिंगड काढल्यानंतर त्याने कारल्याचा प्लॉट केलेला आहे, वेलवर्गीय पीक.
हां,
इथं लोक म्हणत होते कलिंगडावरती तुमचं कारले येणार नाही.
लोक म्हणायचे
हो, वेलवर्गीय पिका वेलवर्गीय पीक येत नाही म्हणले.
येत नाही,
तरी पण त्याने केरांचं आपलं बॉस आणि बॉप वापरल्यानंतर अप्रतिम रिझल्ट आलेला आहे त्यांना.
बरोबर आहे.
सेटिंग जबरदस्त.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो आपण जी पुढं शेंडा सतत चालू आहे, पुढं सतत सेटिंग पण चालू आहे आणि त्याची क्वालिटी जी म्हणतो लांबी, शायनिंग, ग्लिजिंग एकदम सुपर आहे. समीर सर, कसा वाटतो प्लॉट?
एक नंबर प्लॉट आहे सर.
एक नंबर प्लॉट आहे.
हो हो.